नमस्कार, मी संजय सोनवणे आणि आपण पाहत आहात Lokjagar wahne. आजचा विषय आहे तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर या महाराष्ट्रातील प्रसिद्ध आणि प्रमुख मंदिरापैकी एक मंदिर आहे. या तीर्थ ठिकाणी संपूर्ण राज्यातून तसेच देशातील विविध भागातून देवी भक्त येत असतात आणि श्रद्धेने भावाने येथे काही रोकड, नाणे किंवा दागदागिने वाहत असतात. या आलेल्या वाहिक रोकड असेल किंवा काही वस्तुरूपी दान असेल, या दानाचा उपयोग हा पुन्हा भक्तांसाठी झाला पाहिजे असं धर्मशास्त्र आहे. मठ मंदिर असतील किंवा मंदिर व्यवस्थापन असेल, या पूर्वी अनादिकालापासून आलेल्या ज्या सनातन वैदिक धर धर्माच्या ज्या परंपरा आहेत त्या परंपरा जोपासल्या गेल्या पाहिजेत. परंतु मित्रांनो, श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान या मंदिर संस्थानच्या वतीने नेमके धर्मकार्यासाठी काय काम केले जाते यावरती एक आधुनिक काळातील एक ट्रस्ट देखील आहे. त्या ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून जिल्हाधिकारी आहेत. परंतु यांच्या कारकिर्दीमध्ये असेल, ट्रस्टच्या कारकिर्दीमध्ये असेल, यांनी काय धार्मिक कार्य केले, येणाऱ्या भावी भक्तांसाठी कोणते उपाययोजना केल्या, उपक्रम राबवले, यासाठी थोडीशी आम्ही चौकशी केली, परंतु तसं काही हाती लागलेलं नाही. परंतु आमचा एक मानस आहे की हे धर्म धर्मातील लोकांनी धर्मासाठी अर्पण केलेलं जे काही धन आहे ते धर्मातील लोकांच्याच उपयोगाला यावं, यासाठी आम्ही दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस या दिवशी त्या काळचे एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना आणि जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांना काही आम्ही लेखी विचारणा करून काही पत्र दिले होती. ते थोडंसं मी हे पत्र दिलेले जे आहे ते भारतीय व्यवस्था परिवर्तन चळवळ या चळवळीने दिलेलं आहे. या चळवळीचा उद्देश आहे की मंदिरामध्ये जी काय येणारी जी काही रोकड असेल, इतर धन असेल, याचा संचय करणं हा कोणाचा प्रपंच चालवण्यासाठी आहे, त्याचा संचय ट्रस्टीला काय उपयोगाचा आहे आणि तो धनसंचय म्हणजे यांनी एफ डी करून ठेवलेल्या आहेत, त्या करोडो रुपयाच्या आहेत.
बरेच भक्त वर्षानुवर्ष म्हणण्यापेक्षा रोजचे रोज काही ना काही काही ना काही लाखात करोडोत दान देत असतात. त्याचा उपयोग ह्या ट्रस्टीनी धार्मिक कार्यासाठी केला पाहिजे या हेतूने तीन दहा दोन हजार चोवीस रोजी श्री तुळजाभवानी मंदिरचे जे अध्यक्ष आहेत आणि मुख्यमंत्री आहेत यांना निवेदन पत्र देऊन असे म्हटले आहे की श्री तुळजा भवानी मंदिर तुळजापूर धाराशिव येथील श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये सनातन वैदिक धर्माच्या भाविक भक्तांकडून येत असलेले अर्पण, देणगी, भेटवस्तू, रोख रक्कम, सोने, चांदी, माणिक, हिरे, मोती व इतर तत्सम वस्तू याविषयी माहिती द्यावी. बरं, ही माहिती घेऊन भारतीय व्यवस्था परिवर्तन चळवळ काय करणार आहे, तर पुढे त्या संदर्भात काही प्रस्तावना पण त्यांना मांडलेली आहे. श्री क्षेत्र तुळजापूर निवासिनी आई अंबाबाई ही संपूर्ण सनातन धर्मीयांचे श्रद्धास्थान आहे. तसेच संपूर्ण हिंदुस्थानची आई श्री तुळजाभवानी ही कुलस्वामिनी आहे. सनातन धर्माच्या आपल्या कुलस्वामिनीचे पूजा अर्चा, कुलाचार, कुलकुलाचार, पारंपरिक रूढी, सेवाव्रत श्रद्धा भावाने श्री क्षेत्र तुळजापूर येथे येऊन सर्व विधी पूजा करून आपल्या ऐपतीप्रमाणे विषयात नमूद वस्तूचे अर्पण करतात. जोपर्यंत इंग्रजांची सत्ता भारतावर होती नव्हती तोपर्यंत राजसत्ता ही भारतातील विविध प्रदेशात प्रदेशावर होती आणि राजसत्तेवर सनातन वैदिक धर्मातील धर्माचे धर्मगुरू यांचा अंकुश होता. त्याकाळी विविध मठ मंदिरातून जमा झालेले रोकड, ऐवज, सोने, चांदी व इतर अर्पण हे मंदिर व्यवस्थेसाठी वापर करून उर्वरित रक्कम ही सनातन धर्मातील लोकांना अर्पण केलेली रक्कम सनातन धर्मातील त्यांच्याच प्रदेशावर जर नैसर्गिक आपत्ती किंवा इतर गोष्टीसाठी उपयोगात आणून व्यवस्था चक्र सांभाळले जात होते. त्यावेळी राजे महाराजे मंदिर व मठांना शेती जमीन दान देत होते. तसेच काही स्वरूपात मंदिराला लागणारी रोकड देखील देत होते. त्या काळी सनातन धर्माची मंदिर ही व्यावसायिक नसून ती एक सामाजिक व धार्मिक व्यवस्था होती. परंतु नंतर मराठवाड्यावर निजाम शासन करू लागले. त्यांनी देखील या देखील त्या सनातन धर्म धर्मियांच्या परंपरा तशाच स्वरूपात ठेवल्या. परंतु नंतर भारतात पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाल्यावर जी व्यवस्था चालू होती त्यामध्ये राज्य सरकारने व्यवस्थेच्या नावाखाली हस्तक्षेप केला आणि संपूर्ण राज्यातील फक्त सनातन वैदिक धर्माची मंदिरे ताब्यात घेणे सुरू केले. त्यावर कायदे बनवले व मंदिरात पैसा येणारा पैसा हा इतर धर्मियांसाठी अंशतः वापरला जाऊ लागला. उदाहरणार्थ मुंबई येथील श्री सिद्धिविनायक मंदिर, श्री साईबाबा मंदिर शिर्डी व इतर. जो पैसा सनातन धर्मातील लोकांनी श्रद्धेने अर्पण केला होता तोच पैसा सनातन धर्मातील लोकांच्या सामाजिक व्यवस्थेवर वापरणे आवश्यक होते. उदाहरणार्थ शेती, आरोग्य, शिक्षण इत्यादी. परंतु तसे होताना दिसून येत नाही. तरी मंदिरे मंदिर व्यवस्थेने तुळजापूर तालुका, नंतर धाराशिव जिल्हा व महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामध्ये वापरला पाहिजे, म्हणजे हे चक्र सुरू राहील. भारत हा कृषीप्रधान देश आहे. सर्व <clears throat> तर सर्वप्रथम कृषीविषयी मदत केली पाहिजे. ती म्हणजे सध्या पर्यावरण व निसर्ग लहरीपणामुळे कमी पाऊस जास्त कमी <clears throat> पाऊस कमी जास्त होत आहे. त्याची कारणे अनेक आहेत. त्यापैकी एक म्हणजे वाहन प्रदूषण, एसीचा सर्रासपणे वापर, रेफ्रिजरेटर, फाईव्ह जी रेडिएशन, तसेच अतिप्रमाणात सरकार प्रेरित वापरले जाणारे रासायनिक खते व केमिकलयुक्त कीटकनाशके व शेवटी विकासाच्या नावाखाली होत असलेली वृक्षतोड या गोष्टीमुळे सर्व शेती व नद्या प्रदूषित होत आहेत, झालेल्या आहेत. त्यामुळे जमिनीचा जलस्तर ऐंशी ते नऊशे फूट फुटापर्यंत गेला आहे. त्यामुळे शेती ही शाश्वत राहिली नाही. त्यामुळे कृषीप्रधान देशात व राज्यात अन्नदाता हा शाश्वत पिके घेऊ शकत नाही. त्यांना शाश्वत पिके घेण्यासाठी काही प्रमाणात पाण्याची गरज आहे. ती गरज भागू शकते फक्त आणि फक्त विहिरीच्या पाण्यातून. बळीराजाची गरज धरणातून मिळणाऱ्या पाण्यातून भागू शकत नाही. धरणातून फक्त केमिकल ओतून प्रदूषण करणाऱ्या कंपन्या व कारखाने तसेच दहा टक्के राजकीय वरदहस्त व पैसे असलेले शेतकरी यांचा फायदा होतो. दहा टक्के लोकांच्या फायद्यामुळे नव्वद टक्के शेतकरी बळीराजाचा तोटा होत आहे. महाराष्ट्रातील मंदिरातील पैशाचा उपयोग हा प्रत्येक सामान्य शेतकरी बळीराजाला विहीर पाडून दिल्या दिल्याने या प्रकारे मंदिर मंदिरचा पैसा वापरात आणून महाराष्ट्रात पुन्हा सुजलाम सुफलाम होण्याची मदत होईल, असं भारतीय व्यवस्था परिवर्तन चळवळीनं प्रस्तावनेत म्हटलं आहे. पुन्हा म्हटलं की महोदय, जिल्हाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना म्हणतायत, वरील विषयी आपण विचार करून कृषीप्रधान देशातील शेतकरी यांना आत्महत्येपासून रोख रोखण्यास मदत होईल यासाठी प्राथमिक स्वरूपावर तुळजापूर तालुक्यातील शेतकरी बांधवांना त्यांच्या मालकी क्षेत्रात एक विहीर पाडून देऊन सहकार्य करावे. त्यासाठी आम्हाला श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर कार्यालयाकडून खालील माहिती उपलब्ध करून द्यावी. म्हणजे भारतीय व्यवस्था परिवर्तन चळवळीचं काय म्हणणं आहे की तालुक्यातील सर्वप्रथम तुळजापूर तालुक्यातील सरसगट शेतकऱ्यांना एक विहीर त्यांच्या वैयक्तिक क्षेत्रामध्ये पाडून द्यावी. त्यानंतर आणखीन रक्कम उरत असेल तर मग जिल्ह्यातील शेतकऱ्यांना द्यावी. त्याही पुढे उरत असेल, कारण दरवर्षी भक्त दान देतात एफ डी करण्यापेक्षा, मग जिल्ह्याच्या बाहेर अवतीभोवतीचे जिल्हे, संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा आणखी रक्कम उरत असेल तर मग महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटक आहे, आंध्रा आहे, गुजरात आहे, इकडं मध्य प्रदेश आहे, वेगवेगळ्या राज्यामध्ये द्यावं. कारण देवी काही फक्त महाराष्ट्राची नाही आहे, ती संपूर्ण हिंदुस्थानची आहे. त्यामुळे असं एक या निवेदनातली मागणी आहे आणि त्यासाठी खालील माहिती उपलब्ध करून द्यावी म्हणून त्यांनी मुद्दा क्रमांक एक मांडलेला आहे. मंदिर मंदिराकडे एकूण बँक खाते किती आहेत? काय विचारलंय पहिल्या मुद्द्यामध्ये? मंदिराकडे एकूण बँक खाते किती आहेत? मुद्दा दुसरा आहे, सदर बँक खात्यात असलेली रकमेची माहिती, म्हणजे प्रत्येक खात्यामध्ये किती रक्कम आहे. मंदिर संस्थाने इतर कोठे गुंतवणूक केली असेल तर त्याची माहिती द्यावी. मंदिर संस्थानने काही एफ डी अर्थात फिक्स डिपॉझिट केले असेल त्याची देखील माहिती द्यावी आणि त्याची संख्या व रक्कम किती आहे हे देखील कळवावे. मुद्दा क्रमांक पाच आहे, मंदिर संस्थांकडे सोने चांदी किती आहे याची माहिती देखील द्यावी. मुद्दा क्रमांक सहा, मंदिर संस्थांकडे हिरे, माणिक, मोती व इतर वस्तू यांची संख्या. मुद्दा क्रमांक सात, मंदिर संस्थांने दरवर्षी जमा होणारी रक्कम सर्व माध्यमातून व प्रतिवर्षी खर्च होणारी रक्कम याविषयी माहिती विचारलेली आहे. मुद्दा क्रमांक आठ, नवरात्र व इतर धार्मिक कार्याला कार्यक्रमाला शासनाकडून येणारा फंड किंवा मदत याची पण माहिती द्यावी. मुद्दा क्रमांक नऊ, नवरात्र उत्सवाच्या काळात मंदिर सुशोभीकरण केले जाते, त्यासाठी मंदिर खर्चे की भक्त देखील माहिती. मुद्दा दहा, मंदिर संस्थांकडून काही सार्वजनिक विकासात्मक कामे झाली असतील तर त्याची माहिती देण्यात यावी. म्हणजे मंदिराने काही उपक्रम केलेत का धार्मिक कार्यामध्ये, कुठं काही संस्थांना सप्ते घेतले असतील किंवा प्रबोधनाचा धर्म वाढावा म्हणून त्यांनी काही कार्यक्रम घेतले असतील किंवा दर्शाई करण्यासंदर्भात काही असे राज्यात कार्यक्रम घेतले असतील देखील माहिती द्यावी. मंदिर हे हे काही पर्यटन स्थळ जेणेकरून तो पैसा काहीतरी पर्यटनावर घालवता येईल, त्यामधून धर्म कसा वाढेल, देवीची महती दूरदूरपर्यंत कशी जाईल याविषयी काही त्यांनी आराखडा केलेला आहे का किंवा तसे काही उपक्रम केले आहेत का हे देखील विचारलेलं आहे.
तरी मेहरबान साहेबांना विनंती, वरील प्रमाणे आम्ही आम्हाला माहिती उपलब्ध करून द्यावी आणि प्रस्तावनात केलेला शेतकऱ्यांचा तसेच पर्यावरणाच्या मुद्द्याची तात्काळ अंमलबजावणी करण्यासाठी या निवेदनावरती तुम्ही जरूर विचार करावा असं म्हटलेलं आहे. आता बांधवांनो, हे तीन दहा दोन हजार चोवीस ला निवेदन दिलेलं आहे. त्याच्यावरती मंदिरकडून किंवा जिल्हाधिकाऱ्याकडून, मुख्यमंत्र्याकडून कोणताच प्रतिसाद नाही. म्हणून पुन्हा त्यांना एक स्मरणपत्र दिलं ते पाच अकरा दोन हजार चोवीस ला. त्याच्यावर देखील काही उत्तर नाही आहे, एक साधं पत्र देखील नाही आहे. मग त्यानंतर पुन्हा दुसरं स्मरणपत्र दिलेलं आहे अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस ला, म्हणजे एक आठ दहा दिवसापूर्वी दिलेलं आहे. तर अशी एक साधारण संपूर्ण देशातून जो देवी भक्त आहे, जो श्रद्धाळू आहे, त्याने अर्पण केलेल्या रकमेचा सदुपयोग व्हावा धर्मकार्यासाठी आणि इथल्या देशातील सर्व शेतकरी बांधव, इतर बांधव असतील त्यांच्यासाठी उपयोग व्हावा. मग शेती असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, त्या संदर्भामध्ये या गोष्टी कराव्यात या उद्देशाने हे निवेदन दिलेलं आहे. तरी आज रोजीपर्यंत ज्याला प्रशासन म्हणायचं त्यांनी साधारण एक वर्ष होत येत आहेत, कसल्याही पद्धत पद्धतीचं एक दोन ओळीचं देखील पत्र दिलेलं नाही. यावरून लक्षात घ्या की जे ट्रस्ट किंवा त्या ट्रस्टचे अध्यक्ष किती दक्ष असतील, त्यांना फक्त स्वार्थ पडलेला आहे असंच म्हणावं लागेल. अन्यथा या ठिकाणी जो भक्ताने अर्पण केलेला पैसा आहे आणि भारतामध्ये जे व्यवस्था आहे त्या व्यवस्थेचे लोकसेवक म्हणून जे नोकरी करतात त्यांना जनतेच्या करातून पैसा दिला, पगार दिला जातो आणि त्या पगाराच्या प्रती ते किती दक्ष आहेत हे यावरून लक्षात येतं. साधी त्यांनी तसदी देखील घेतलेली नाही की दोन वेळेचं त्यांना पत्र पाठवावं. ही जर अवस्था असेल तर बांधवांनो, खरंच या देशामध्ये लोकशाही आहे, हा देश स्वतंत्र आहे असं वाटत असेल तर त्यांनी जरूर या माझ्या म्हणण्यावरती आपल्या प्रतिक्रिया द्याव्यात, एवढंच या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद. वंदे मातरम.